नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, आपल्या डिजिटल चॅनलमध्ये कंटिन्यू डिजिटल रिलेटेड व्हिडिओ असतात. मग ते ग्राफिक डिझायनिंग असो किंवा इंस्टाग्राम फेसबुक मार्केटिंग असो, कंटिन्यू आपण काही ना काही नवीन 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 व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते आणि ते तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करावं, त्याचा कुठेतरी आपण आपल्या याच्यामध्ये फायदा करून घ्यावं, तर असंच मला वाटतं. तर मागच्या 2 दिवसापासून मी तुम्हाला जे व्हिडिओ टाकले, जे काही फेसबुकचे होते, तर फेसबुकमध्ये मी पहिल्यांदा काय सांगितलं होतं की फेसबुकवरती आपण मार्केटिंग फ्रीमध्ये कसं करू शकतो ते सांगितलं होतं. दुसऱ्या जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण पोस्ट टाकायची कशी आणि ग्रुप आपल्याला पब्लिश ग्रुप कसे सर्च करायचे, कसं आपण लोकांपर्यंत जायचं हे सांगितलेलं होतं. तर 2 पार्ट आपले त्याच्यामध्ये होते. तर आता जो तिसरा पार्ट असा आहे की आपल्याला ग्रुप क्रिएट करायचा आहे. मग आपल्याला जर यूट्यूबसाठी, सॉरी आपल्या फेसबुकसाठी जर आपल्याला ग्रुप क्रिएट करायचं म्हटलं तर तो कसा करायचा? आता तुम्हाला भरपूर जणांना माहीत नाही आहे, पण या ग्रुप मागचा उद्देश पहिला जाणून घ्या. त्याच्यामध्ये कसं होतं माहिती आहे का, सगळ्यात प्रथम आपण फेसबुकला ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर जे फ्रेंड आहेत त्यांना इन्व्हाइट करून कमीत कमी 1,50,000, 1 लाख, 2 लाख असे लोक त्या आपल्या ग्रुपला जॉईन करा. मग आपल्या ग्रुपला जॉईन केल्याच्या नंतर आपण त्यांना इन्व्हाइट केल्याच्या नंतर त्यांच्या पोस्ट आपल्या ग्रुपला टाकल्याच्या नंतर मग ते आपल्याला पेमेंट देणार. म्हणजे सपोज आता हा तुमचा पब्लिक ग्रुप आहे तर थोड्या दिवसासाठी ठेवला, त्याच्यानंतर तुम्ही तो प्रायव्हेट केला, तर प्रायव्हेट केल्याच्या नंतर जर सपोज तुमचे 1 लाख तुमचे मेंबर त्या ग्रुपला जॉईंट आहे तर 1 लाख मेंबरपर्यंत आपली पोस्ट जाण्यासाठी कमीत कमी आपण महिन्याला काय आपले असेल 100-200 रुपये असे आपण त्याच्यावरती ठेवायचे. मग त्या ग्रुपवरती आपण पैसे ठेवल्याच्या नंतर ते लोकांनी जर आपल्याला पैसे दिल्याच्या नंतर आपण त्यांची पोस्ट आपण आपल्या ग्रुपमध्ये अप्रुव्हल करायचे. तर अशी पद्धत आपल्या ह्या ग्रुपमध्ये आहे. तर मी आज तुम्हाला असंच त्या ग्रुपविषयी मी माहिती सांगणार आहे की जेणेकरून आपल्याला तो ग्रुप कसा क्रिएट करायचा, त्याचं नाव कसं ठेवायचं आणि त्याच्यामधून आपल्याला जास्तीत जास्त कसं लोकांपर्यंत जाता येईल, हे सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये मेन्शन करणार आहे. म्हणजे काय होईल की जेणेकरून घर बसल्या तुम्हाला कुठलंही भांडवल न टाकता हा बिझनेस करता येईल. म्हणजे याच्यामधून कसं होईल की तुम्हाला कसं चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रॉफिट मिळवता येईल. आपल्या महिला झालं, महिलांसाठी तर खूप सोपा व्यवसाय आहे हा, की त्यांनी तरी नक्की असे ग्रुप क्रिएट करून त्यांनी आपले स्वतःच्याही बिझनेसची पोस्ट टाकावी, पण दुसऱ्यांचे सुद्धा आपण त्याच्यामध्ये पोस्ट टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याचं चांगलं बेनिफिट मिळतं, फायदा मिळतो आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला जास्त ते व्हायरल होऊन आपल्याला फायदा होतो. तर अशाच पद्धतीने आपणही कुठेतरी फायदा करून घेतला पाहिजे ना. तर हाच फायदा जर तुम्हाला करायचा असेल तर आपण आपल्या फेसबुकवरती नक्की हा ग्रुप क्रिएट करू. तर तो ग्रुप कसा क्रिएट करायचा आहे चला आपण बघूया.
पुढील पार्टमध्ये. मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत आपल्या मेन अकाउंटला. तर मेन अकाउंटला आल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे की हे आपलं आता तुम्ही तुमचं फेसबुक ओपन करा आणि ओपन केल्याच्या नंतर बघा इकडे दिसत आहे की फ्रेंड आहे, जे वॉचचं एक TV सारखं चिन्ह दिसत आहे आणि एक बेल आयकॉन दिसत आहे. ठीक आहे, तर आपल्याला या तिघांची काही गरज नाही आहे. जे बाजूला साईडला कोपऱ्यामध्ये ना तीन डॉट दिसतात आहे, तर त्या तीन लाईनीमधल्या आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपली स्क्रीन स्क्रॉल करायची. स्क्रीन स्क्रॉल केल्याच्या नंतर बघा इकडे फ्रेंड्स आहे, फीड्स आहे, मार्केट प्लेस आहे आणि क्रिएट सपोर्टर आहे, पेज आहे. तुम्हाला पेज बनवायचं म्हटलं तर मी खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या अकाउंटला टाकलेले आहे, चॅनलला आपले टाकलेले आहे. तर तुम्ही ह्या पेजच्या साह्याने तुम्ही पेजही बनवू शकता, काहीच अडचण नाही. रील जर बनवायची म्हणलं तर इकडे रील्स टाकू शकता. ॲड क्रिएट करायची म्हणलं तर ॲड क्रिएटवर जायचं. काय आपल्याला सेव्ह करायचं म्हणलं तर सेव्ह आहे, गेमिंग आहे, इव्हेंट आहे. तर आता याच्यामध्ये राहिला कोणता पार्ट, आपला आजचा जो पार्ट आहे ना, तर आपला ग्रुपचा आहे. आपल्याला ग्रुप्स कसे बनवायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पोस्ट कशी टाकायची. तर बघा इकडे ग्रुप्सचं चिन्ह दिसत आहे, मी त्याच्यावरती क्लिक केला. तर ग्रुपवरती क्लिक केल्याच्या नंतर सगळ्यात वरती बघायचं, खालती नाही, ग्रुप्स आहे, प्लस आयकॉन आहे आणि एक सेटिंगचं चिन्ह आहे आणि एक सर्च बार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्याच्या बरोबर खाली सगळ्यात खाली मोबाईलमध्ये बघायचं क्रिएट पोस्ट आणि क्रिएट ग्रुप असे दोन नावं ओपन झालेली आहे. आता आपण करूया क्रिएट पोस्ट, क्रिएट ग्रुपवरती क्लिक करूया. क्रिएट ग्रुपवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होईल. ठीक आहे, तर आता ते काय म्हणतंय, तुमचं नेम म्हणजे तुमच्या ग्रुपचं नाव काय तुम्हाला ठेवायचं ते तुम्ही आधीच विचार करायचा. तुमचा जो बिझनेस असेल बिझनेसच्या नावाने ठेवा, महिलांच्या नावाने ठेवा, महिला ग्रुप करा, स्वतःच्या नावाने करा. आता मी तर माझ्या स्वतःच्या नावानेच करते, Sangeeta digital service, digital service. ठीक आहे, तर हा मी ग्रुप क्रिएट करते माझ्या नावाने, कारण मी माझे जे कंपनीचं नाव आहे, मी जे क्लासेस घेते, जे मार्केटिंग करते, जे काही आपण शिकवतो, तर त्याला मी सगळं माझं हेच नाव वापरते. कारण तुम्हाला माहीत आहे की मी ब्रँडसाठी किती फॅन आहे आणि तुम्हाला सुद्धा मी त्याच विषयावरती कंटिन्यू मार्गदर्शन करत असते. स्वतःच्या नावाचं ब्रँड बनवा, स्वतःचं नाव मोठं करा, मग आपण पाठी का राहायचं. म्हणून मी Sangeeta digital service हेच नाव माझ्या चॅनलचं पण ठेवलं आणि मी प्रत्येक ठिकाणी मी हेच नाव यूज करते. ठीक आहे, तर आता तुम्ही हा झाला नावाचा प्रश्न, तुम्ही तुमचं जे नाव आहे ते तुम्ही तुमच्याच नावाने ठेवा असं मला वाटतं, पण तुमची इच्छा, तुम्ही कोणत्याही नावाने ते ग्रुप क्रिएट करू शकता. आता बघा ह्या पब्लिशवरती आता हे जे सेकंडवालं चिन्ह आहे ना प्रायव्हसी, त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते, पब्लिश येतं आणि प्रायव्हेट येतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, प्रायव्हेट करायचे का पब्लिश करायचे? तर आपल्याला पब्लिश करायचे, कारण आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे. आपल्याला स्वतःसाठी काही नाही आपण करत आहे. आता प्रायव्हेट तर ऑलरेडी आपण प्रायव्हेट आहेच ना, आपल्याला प्रायव्हेटची अशी काही गरज आहे? आपल्याला पब्लिकमध्ये जायचं आहे, आपला बिझनेस घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे आपण पब्लिकवरती क्लिक करायचं. लक्ष देऊन आपण आपला ग्रुप क्रिएट करायचा. तर आता बघा, हा झाला आपला ग्रुप क्रिएट. आता ग्रुप क्रिएट करून झाल्याच्या नंतर काय करायचं की अशा प्रकारे जी स्क्रीन ओपन होते ना, एक मिनिट, हां, तर आता ते काय म्हणतंय नेक्स्ट याला की शेअर ग्रुपचा. आता हे जो आपला ग्रुप ओपन झालेला आहे, शेअर करायचं. आपला जे काही इन्व्हाइट ईमेल ID आहे, आपण तिकडे आपला ईमेल ID टाकायचा, QR code असतो तो QR code टाकायचा. आणि आता बघा इन्व्हाइट, आता हे काय म्हणतंय की हे जे लोक आहेत, आता मी कोणाला इन्व्हाइट नाही करत आहे, पण मी जस्ट तुम्हाला शिकवते, ठीक आहे. तर इन्व्हाइट ही जी लोकं आहेत ना, या सगळ्यांना आपण इन्व्हाइट करायचं आपल्या ग्रुपमध्ये. म्हणजे फक्त या इन्व्हाइटवरती क्लिक केलं की त्या लोकांना आपण फ्रेंड रिक्वेस्ट म्हणून क्लिक हे होतं, मेसेज जातो. मग अशा प्रकारे त्यांना मेसेज गेल्याच्या नंतर ते आपल्या ग्रुपला जॉईन करतात आणि मग ते आपल्याकडे येतात. तर अशाच प्रकारे आपला हा ग्रुप जॉईन होतो. मग इकडे नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्याच्या नंतर पुन्हा एकदा अशा प्रकारे इकडे जे काही लोगो आहे, आपल्याला इकडे काही एडिट करायचं असेल, इकडे बघा अपलोड फोटो येतंय, ॲड ग्रुप, जे काही आपला अजूनही काही ग्रुपचं काही हे असेल, चिन्ह असेल, ते आपल्याला करायचे. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ग्रुपविषयी माहिती. आता मी तुम्हाला इकडे काय माहिती सांगते, आता मी ॲक्च्युली टाईप नाही करत आहे, पण जस्ट तुम्हाला थोडक्यात सांगते की बघा, हाय नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, मी तुमच्यासाठी digital marketing service continue घेऊन आलेले आहे. तुमच्यासाठी माझ्याकडून सर्व्हिस अवेलेबल आहे आणि त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. हे तुमच्यासाठी फ्री आहे किंवा पेड आहे, तुम्हाला जे तुम्हाला ते तिकडे टाकायचे, डिस्क्रिप्शनमध्ये ते टाकायचं. आता मी फक्त एक जस्ट मी हाय म्हणून हे करते आणि नेक्स्ट करते, ठीक आहे. आता नेक्स्ट केल्याच्या नंतर आता मला तुम्ही ठरवायचं की डन करायचं की नाही. आता इथं रायटिंग समथिंग, आता रायटिंग समथिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर इकडं फोटो, व्हिडिओ, तुम्हाला जी पोस्ट करायची ना तुमच्या ग्रुपमध्ये ती तुम्ही करू शकता, ठीक आहे. आता मला नाही करायची, मला ॲक्च्युली ग्रुपही नाही क्रिएट करायचा, ऑलरेडी ग्रुप आपल्याकडे आहे, आपला यूट्यूबला चॅनल आहे, तुमच्यासारखे <coughs> गोड आणि सुंदर फ्रेंड माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मला ग्रुप नको आहे. तर मी आता ह्याचा बॅक करून टाकते.
मग अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुम्ही स्वतःचा ग्रुप क्रिएट करू शकता आणि स्वतः त्या ग्रुपद्वारे स्वतःचं मार्केटिंग तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण ग्रुप कसा क्रिएट करायचा ते मी बघितलेलं आहे आणि ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ग्रुप क्रिएट करा आणि त्या ग्रुपवरती आपल्याला आपल्या स्वतःच्या बिझनेसची कशी माहिती टाकायची आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन त्याला कसं आपल्याकडे लोकांना आपल्याकडे इन्व्हाइट करून आपले स्वतःचे मार्केटिंग करायचे प्लस दुसऱ्यांचे मार्केटिंग करायचे, जेणेकरून त्यांनी आपल्याला कुठे ना कुठेतरी फायदा होईल आणि तोच फायदा आपण करून घेतलाच पाहिजे. त्या फायदा जर आपण करून घेतला तर नक्कीच आपल्याला कुठे ना कुठेतरी इन्कम चालू होईल. मग इन्कम चालू झाल्याच्या नंतर आपण असा विचार करतो की नाही मला आपण म्हणजे नेहमी टेन्शनमध्ये असतो, तर ते टेन्शन आता सगळं सोडा. आता खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती शिकायला भेटतात. मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, कंटिन्यू व्हिडिओ असतात माझे, मोटिवेशनल व्हिडिओ म्हणा, इंस्टाग्राम फेसबुक मार्केटिंग म्हणा किंवा ग्राफिक डिझायनिंग, असेच व्हिडिओ कंटिन्यू नवीन नवीन पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची जी घंटी आहे त्याच्यावरती पण प्रेस करा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जी नवीन माहिती आहे ती तुम्हाला मिळेल. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.